किस कागज पे लिखे ऐलाने दिल, किस कागज पे लिखे ऐलाने दिल, कोई कागज कोरा नहीं होता, हर कोरे कागज पे उसकी तकदीर पहले से लिखी होती. खूप स्पर्धा असायच्या आणि त्या सगळ्या स्पर्धांमध्ये आम्ही भाग घ्यायचो. तर आम्हाला कधीही आयुष्यात बक्षीस मिळायचं नाही. आमच्या संस्थेला एक प्रशस्तीपत्रक पण नाही कधी मिळालं. मग आम्हाला काय वाटायचं, या ना ती एकांकिकात फालतू आहे, आम्ही फालतू आहोत असं आम्हाला कधीच वाटलं नाही. दादा बोडकरांचा फोन आला आणि म्हणाले आपण एक मालिका करतोय, तर भेटायला ये. पहिल्यांदा नाटकातून छोट्या छोट्या भूमिका, 60 रुपयाचं 75, 75 वरनं गाडी गेली 100 रुपयापर्यंत आणि अडकली तिकडे. प्रमोशन त्याच्या पुढे मग 125 मागितले तर म्हणायचे की अरे 80 रुपयात काम करायला मागे लाईन लागले, तू बरा वागतोस, चांगलं काम करतोस, बरा दिसतोस, म्हणून 100 तुला म्हणून देतोय, हो की नाही? मग मी लगेच ओके. आणि मुख्य म्हणजे ना मला ऍक्टर व्हायचं ना, तर ते मला करायला मिळणार आहे. चाणक्याचा रोल आहे का तुला? म्हणलं नाही ते असं समीकरण व्हावं असं सतत देवाकडे प्रार्थना असायची. 78 ते 98, 20 वर्ष म्हणजे हौशी रंगभूमीवरच्या 120 भूमिका आणि 89 पासून व्यावसायिक रंगभूमीवरच्या अत्यंत नगण्य फालतू छोट्या छोट्या 14 व्यावसायिक नाटकं आणि 15वं नाटक मी नथुराम गोडसे बोलतोय.
12 वर्ष.
त्याच्यामध्ये हे नाटक एवढं सोपं नाही. या नाटकात अनेक जीवावर मारायला येणारे प्रसंग मी अनुभवलेले आहेत. असे प्रसंग झेलत झेलत मला ठार मारायला माणसं आली, मला जाळायला माणसं आली. माझ्या नाटकाच्या बसमध्ये असे खुर्चीवर पेट्रोल बॉम्ब टाकून अख्खी बस उडवली. असे अनेक प्रसंग मी अनुभवलेले आहेत. आणि तो येतो म्हणाला, आज जर तू मला माझे 10 रुपये दिले नाहीस ना, तर आता मी शिव्या बिया देऊन म्हणतो चार चौघात तुझी आबरू काढेन. त्याच्यावर तो म्हणतो, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही मला दिले असं वाटतं का तुम्हाला? याचे त्याला देणे असणे, त्याचे याने घेणे, घेण्यासाठी देणे आणि देण्यासाठी घेणे, घेणे देणे देणे घेणे, घेणे देऊन जाणे, देण्या घेण्यावरी उभा हा स्थितप्रज्ञ संसार, अवघा उधारीचा व्यापार. तो चायला पैसे मागायला आलेला आहे, अब्रू काढीन म्हणतो, तो हे बघून असा अवाक होऊन बघत बसतो. आणि नाटकामध्ये टाळ्यांचा कडकडाट होतो प्रेक्षकांकडनं. तो जो उधार मागायला आला असतो तो म्हणतो, कधी द्या हो, कधी द्या, कधी द्या, माफ करा मी फार घाणेरडं बोललो. आणि तो निघून जातो. तुम्ही आता बाहेर माझ्या नावाने घोषणा देत, ते पक्षाचं काम आहे.
आता इलेक्शन आलेली आहे, तर आता पक्षश्रेष्ठी विचारतात राड्याच्या वर्षभर काय केलंस? तर आता मोर्चाचे फोटो काढले, ते उद्या पुढारी आणि सकाळला छापून येणार. ते आम्ही आमच्या बायोडाटा तयार झाला ना, तिकीट मिळणार ते मरू दे हो, पण तुमच्या ऍक्टिंग. शिक्षणाचा ज्ञानी होण्याशी काही संबंध नाही. आणि अशा आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावर मी 10वी नंतर नाही शिकलो ना, याचा मला आनंद होत गेला आणि योग्य निर्णय घेतला. वडिलांचा पैसा आणि माझ्या आयुष्यातला वेळ मी वाया नाही घालवला. आज माझी व्याख्यान ऐकायला असंख्य खूप उच्च विद्या विभूषित माणसं समोर बसलेली असतात आणि माझं व्याख्यान संपल्यावर ते मला येऊन म्हणतात, हे आम्हाला कधी कोणी शिकवलं नाही. बाळासाहेबांना विचारलं होतं सुधीर गाडगीळ यांनी, उत्तम नाटक कशाला म्हणाल तुम्ही? तर बाळासाहेब म्हणाले, ते जे नाटक बघताना 3 तास प्रेक्षक अभिनय करतात ते उत्तम नाटक.